सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील निंबळक या ठिकाणी साईबाबा अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. मंगळवार पंचवीस मार्च रोजी हरिभक्तपरायण बाळकृष्ण महाराज खेसे यांचं सायंकाळी सात ते आठ या दरम्यान जाहीर हरिकीर्तन पार पडलं. विशाल मोहिते आणि हरी मिश्रा यांच्याकडनं कीर्तन सेवा देण्यात आली, तर तुषार अजय अवंतकर आणि प्रत्येक संतोष खामकर यांच्याकडनं प्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कीर्तन झाल्यानंतर सर्व शिक्षकांच्या हस्ते साईबाबांची आरती करण्यात आली. या कीर्तन सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं महिला वर्गासह भक्तगण देखील उपस्थित होते. बुधवार दिनांक सव्वीस मार्च रोजी सायंकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये हरिभक्त परायण संग्राम बापू पंढा हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारी यांचं जाहीर हरिकीर्तन होईल. अविनाश भाऊ कोतकर यांच्याकडनं कीर्तन सेवा दिली जाणार आहे. तरी जास्तीत जास्त भक्तगणांनी या कीर्तनासाठी उपस्थित राहण्याचं या ठिकाणी आवाहन केलं जात आहे.
घेतला ज्ञानोबा माऊली तुकाराम.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.